Navratra म्हणजे आदिशक्तीचा जागर असतो. महिला ही आपल्या इथं आपण आपल्या देशाला सुद्धा भारत माता म्हणतो. ही आपली संस्कृती आहे, ही आपली परंपरा आहे. आणि आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान गेली दोन हजार चौदा सालापासून जे पंतप्रधान आहेत त्यांनी विकासाचा आणि महिला सक्षमीकरणाचा ध्यास घेतलेला आहे. आज महिलांकरता अनेक योजना त्यांनी आणलेल्या आहेत आणि जगातील शक्तिशाली राष्ट्र करत असताना माझ्या देशातील लाखो माता, कोट्यवधी माता या लखपती झाल्या पाहिजे, त्या स्वावलंबी झाल्या पाहिजेत, त्यांना मान सन्मान मिळाला पाहिजे याकरता सातत्याने प्रयत्न करतात. त्यांच्याच नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार ज्यांनी लाडकी बहीण योजना आणली आणि सरकार हे कुटुंब आहे हे सिद्ध केलं. आणि हा महाराष्ट्र हा महाराष्ट्र नसून देश नसून हे आमचं एकशे चाळीस कोटीचं कुटुंब आहे अशा मानणारे आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण ही योजना आणली. तिला त्या महिलेला आर्थिक सक्षमीकरण करतानाच तिचा एक सन्मानसुद्धा करण्याचा आज ह्या मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने ठरवलेला आहे. आणि त्याच हेतूने म-, आपल्या मातेचं नावसुद्धा वडिलांच्या आधी लावण्याचा हा सुद्धा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे तिला केंद्रबिंदू ठेवून महिला जर सुखी असेल तर परिवार सुखी राहतो, राष्ट्र सुखी होतो, ह्या संकल्पनेतनं आज मोदी साहेब आणि महायुतीचं सरकार काम करत आहेत. त्याच्याच अनुकरण या ठिकाणी विकास आणि संस्कृतीचं मिलाप करण्याचा प्रयत्न या जी मेट्रो झालेली आहे तिला कसब्या मता कसबा मतदारसंघात तिचा जास्त उपयोग आहे. आणि अंडरग्राऊंड मेट्रो ही आपण फक्त परदेशात किंवा टी व्हीमध्ये बघायचो, ती प्रत्यक्षात या ठिकाणी आज अवतरली आहे. आणि त्याचं त्यामधून या आपल्या सगळ्या कसब्यामध्ये पेठ पेठ भागामध्ये राहणाऱ्या मध्यमवर्गीय महिला ज्या माझ्या भगिनी आहेत त्यांना एक सफर घडवावी, एक आनंद त्याच्यातनं द्यावा आणि नवरात्रीचा जागर करावा या हेतूने आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
हेमंत भाऊ महिलांसाठी नेहमीच वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतात आणि ते सगळे नियोजन पूर्ण असतात आणि यशस्वी होतात आणि आम्हाला बायकांना त्यामुळे संसारातनं हा खूप मोठा आनंद मिळतो आणि मेट्रोमुळे तर आम्ही सगळेजण फारच खुश आहोत आणि आम्हाला खूप आनंद होतोय. मंडई ते स्वारगेट शिवाजीनगर, त्यामुळे आम्हाला इतकं बरं वाटतंय की आम्हाला प्रवास करायला आता खूप सुविधा मिळते, त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत आणि आम्हाला वेगवेगळे कार्यक्रम करता करायला मिळतात.
ते बसायला एक हेमंत रासनेने अवकाश दिलेले, आम्ही सगळ्यांना वतीने मी आभार मानते त्यांचे.
हेमंत भाऊ रासने यांनी मेट्रोचा कार्यक्रम खूप छान घेतला आहे. सगळ्या महिला, बचत गटाच्या महिला किंवा तिथल्या ज्या साध्या महिला होत्या त्यांना सगळ्यांना मोफत सगळ्यांनी मेट्रोमध्ये खूप एन्जॉय घेतलेला आहे. डेक्कन ते शिवाजी मंडई ते मेंढई ते शिवाजीनगर घेतला. मेट्रोमध्ये खूप आनंद घेतलेला आहे. त्यानंतर भोंडला पण केला. त्यानंतर महिलांना पैठण्या पण दिल्या, त्यात महिलांनी रिसू केल्या आणि त्याच्यानंतर दांडिया दांडिया पण अं, महिलांनी सगळा आयोजित केला. त्यामुळे दांडिया खेळायला मजा आला, गरबा खेळला. आणि आता आता भोंडल्याचं भोंडला चालू आहे. भोंडल्याचे आम्ही खूप एन्जॉय करून घेतो. हेमंत रासनेंनी मेट्रोचा म्हणजे मेट्रोचा प्रवास कसा महिलांनी आज पहिल्यांदा मी मेट्रोचा प्रवास केला माझ्या मुलीला घेऊन. खूप एन्जॉय केला आणि मेट्रोमध्ये पण आम्ही गरबा खेळलो. भोंडल्याचा म्हणजे खेळ भरला, गाणे म्हणलो आणि दांडिया खेळायला पण आम्ही एक्साइट आहोत, गरबा खेळण्यासाठी एक्साइट आहोत. आनंदित खूप आहे आज आम्ही. त्याचे धन्यवाद आहे रासने.